तर हे माझंच ब्लाऊज आहे. तर बेताचं तर आहे ना, म्हटलं आज आपण ब्लाऊज शिवायचं आहे. तर आज आपण कटिंगपासून तर शिवेपर्यंत मस्त असा व्हिडिओ आपलं शेअर करावं म्हटलं. तर चला मग आता घरातले काम आवरून घेतलेत. तर म्हटलं आपल्या सबस्क्रायबरला किंवा नवीन सबस्क्रायबर आहे तर त्यांच्यासाठी ब्लाऊज कटिंगची मापे दाखवा. तर आता मी हा ब्लाऊज घेतलेला आहे माझा. तर अगोदर आहे ना पाठीमागचे जे आपले हे असते ना उंची, तर ह्या साईडची उंची घ्यायची. तर हे बघा, ह्या साईडची उंची घ्यायची मोजून. तर एक पासून जे शोल्डर आहे तिथून तर इथपर्यंत घ्यायची. हे बघा, तर माझी उंची आहे 13.5, तर मी घेणार आहे 14.5. तर तुम्हाला आता मी जवळून दाखवते, तुम्हाला ना मग काही. तर आता पाठीमागची उंची मोजून घेऊ. तर पाठीमागून आहे ना असा ब्लाऊज घ्यायचा असा. नवीन शिकणाऱ्या ताईंसाठी तर खरंच खूप छान अशी सोपी साध्या पद्धतीने मी कटिंग करते. नवीन ताई नाही ना लगेच लक्षात येईल. तर इथून शोल्डरपासून तिथपर्यंत मोजून घ्यायचं. तर माझे इथे भरलेले आहे 13 इंच. तर आता मी याचं घेणार आहे 14 इंच, म्हणजे 1 इंच वाढून घ्यायचा, जेणेकरून मग आपल्या शिलाईमध्ये दुमडण्यात जात होते. तर इथे घेतली मी 13. 13 ठिकाणी आखल्याच्या नंतर आता घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर. तर शक्यतो शोल्डर आहे ना आपण 5 किंवा 5.5 घेऊ, कारण की गळा जर मोठा असला तर 5.5 घेतलं तरी चालतं. इथे मी आता 5.5 घेते. तर इथे 5.5 घेतला. त्यानंतर आहे ना आता मोंढा पाहू आपण, मोंढा किती इथं. आणि मोंढा बघताना ना कधी पण पाठीमागच्याच साईडचा मोंढा मोजून घ्यायचा, समोरून अजिबात मोंढा मोजून घ्यायचा नाही. तर इथे मी असं ठेवलं आहे आणि ते बॉक्स करून घ्यायचं, असं आखून घ्यायचं. तर हे बघा, इथे माझा आलेला आहे मोंढा बरोबर 6. तर मी 6 इंचच घेणार आहे, याच्यात काही वाढवा करायचं नाही. तर हे बघा, इथे झालेलं आहे 6. ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे चेस्ट. तर चेस्टचे जे उंची आहे तर ते मोजून घ्यायची. तर काजेपासून तर डायरेक्ट इथे चेस्टपर्यंत आखून घ्यायची आहे. तर इथे माझे आहे 10.5. तर चला 10.5मध्ये 1 इंच वाढून घेऊ आपण, म्हणजेच पूर्ण होत आहे 11.5. तर इथे 11ला 11.5ला मी इथे आखून घेतलेली आहे. तर हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला करायचा इथे बॉक्स तयार. तर असा चौकोनी बॉक्स करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथे बघायचं आहे आपल्या काजेपासून, तर याचे हे हो किती इंच आहे, तर 9 9.25 इंच आहे आपली फिटिंग. तर आपण इथे घेऊ 9 9.25 आहे, तर आपण इथे घेऊ 10.5. तर हे बघा, आता याचा अशी रेष आखून घ्यायची. ठीक आहे, थोडीशी क्रॉस येते आणि क्रॉस ब्लाऊजच छान असं व्यवस्थित बसतो. आणि आता इथे ना आपण 1 इंच मुंडा घेऊ, म्हणजे आकार द्यायचा आहे गोल, जेणेकरून असं छान मस्त आपलं बसन ब्लाऊज. हे बघा, तर इथे असं मिळून घ्यायचं आहे. तर आता हा झाला आहे आपला पाठीमागचा. आणि आता मला गळा घ्यायचा आहे अडीचचा. तर हे बघा, आता इथे मी अडीच मागवून घेते. ठीक आहे, त्यानंतर आता मला पाठीचा पट्टी भाग बघायचा आहे किती आहे, तर पाठीचा भाग आहे 5, तर आपण इथे 5.5च घेऊ. तर इथं पण या साईडनं अडीचच घ्यायचा. ठीक आहे, आणि ही रेष अशी आखून घ्यायची, दोन्ही एकत्र करून घ्यायचं. तर झाला आता आपला बॉक्स. आता चौकोनी गळा असला तर तुम्ही असंही कट केलं तरी चालतं, पण मला घ्यायचा आहे गोल गळा, तर फक्त मी अर्धा इंचच कट करणार आहे. ते बघा, तर असा गोल देताना ना एकदम असा भारी शेप यायला पाहिजे, जेणेकरून गळा पण खूप छान बसतो. आता आपण आहे ना हे पूर्ण असं या साईडचं कट करून घेऊ. दोन्ही पेपर सोबतच कट व्हायला पाहिजे, अजिबातही हे नाही व्हायला पाहिजे. तर हे बघा, आता एवढं पेपर राहिलेला आपण तो कामात घेऊ. आता मी हा पेपर आहे म्हणून इतक्या लवकर असंच पटकन सरकून घेतला, तर तुम्ही नवीनच असाल ब्लाऊज कटिंग करायला, तर तुम्ही अजिबात पेपर सरकायचा नाही उठून, आणि जसं जसं आपल्याला कट करायचं आहे तसं कट करून घेऊ शकता तुम्ही. तर बघा, आता आपला गोल गळा झाला की नाही योग्य बघू. तर हे बघा किती छान आणि मस्त गोल गळा झालेला आहे. तर आता आपल्याला हा जो आहे ना साईड पीस, तर त्याचा दाखवायचा आहे. तर एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मी दाखवणार आहे. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत चला मग आता आपण एवढी कटाई करून घेऊ पुढच्या भागाची. तर आता आहे ना जो आपण पाठीमागचा भाग आहे ना तो असाच फोल्डर किंवा अशा बंद उघड्या बाजूने ठेवला तरी चालेल. तर आता पेपर मी याच्यावर ठेवून देते.
आता याच्यावर पेपर ठेवल्याच्या नंतर असं शोल्डर घ्यायचं 3 इंच आणि इथून एकदम व्यवस्थित असं आखून घ्यायचं. आता माझ्याकडे कसं झालेलं आहे, फरशी ना रफ फरशी असल्यामुळे ती थोडीशी खालीवर आहे, तर थोडं पेनचं तुम्हाला खालीवरती दिसेल, आखलं दिसेल. तर इथे घेतलं आपण 6 गोल आकार, इथे घेतलं 3 आणि इथे घ्यायचा आपला समोरचा गळा 6. तर हे बघा इथे घ्यायचा आपला समोरचा 5. तर आता इथे मी 5 घेतल्याच्या नंतर असं आखून ठेवते, जेणेकरून तुमच्या लगेच लक्षात येईल. आणि आपल्याला ना जे चेस्टपासून शिलाई असते तर आता इथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायची. तर इथं चेस्ट घ्यायची आहे 5, तर 5 आहे, तर आपण 5.5 आहे. इथे घेतले आपण 5.5. तर आपण ना आता थोडंसं पेपर अलगद असं हळूच उचलून हे बाजूला घ्यायचं आणि इथे ओळखण करायची 5.5. चला मग झालं. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे 6, एकूण 6चाच बॉक्स घ्यायचा. तर हे बघा झाला 6चा बॉक्स. त्यानंतर आता आपल्याला इथून घ्यायचं आहे 3, 3पर्यंत असा मार्किंग करून घ्यायची. हे बघा 3, ठीक आहे. आणि अडीच असा घेऊन टाकायचा. आता काय करायचं आहे, आपल्याला एक आकृतीसारखा आकार द्यायचा आहे. आपण आकृतीला कसं देतो तसा आकार देऊन द्यायचा आहे गोल. तर हे बघा असा छान मस्त असा आला की नाही आपला गोल आकार. आणि हा पेन व्यवस्थित आलेला नाही आहे, तर मी ते करून घेते. आणि आपल्याला असा छान मस्त म्हणजे जे समोरच्या भागात असतो ना चेस्टमध्ये, ते इथे फुगा बाई फुगे पडू नये म्हणून किंवा फुगा म्हणा किंवा मिऱ्या अशा ब्लाऊजच्या आड्या पडतात तर ते पडू नये म्हणून आपण इथं अर्धा इंच आतमध्ये घेऊ. तर हे बघा इथे घेतले मी अर्धा इंच. तर आता याला छान असा आकार देऊन घेऊ. हे इथे फरशी ना थोडीशी खालीवर असल्यामुळे ना व्यवस्थित येत नाही आहे, पण मी ज्यावेळेस कट करते ना त्यावेळेस एकदम व्यवस्थित कट करते. हे असे भाग भाग आहे ना तर कट करून घेऊ. आता हा पेपर आहे म्हणून उचलू शकते मी, पण ह्याच जागेवर जर पीस असता तर अजिबात उचलायला जमत नाही, नाहीतर आपलं ते कटिंग चुकून जाईल. तर तो झाला आपला आता समोरचा साईड पीस. आता आपल्याला काढायची कटोरी. तर आता कटोरीचं माप घेऊ आपण. तर आता जो तर आपल्याला इथं आपण घ्यायची आता कटोरी. तर हे बघा, थोडंसं काढायचं गेलं पेन माझ्याकडून. तर आता इथे कटोरीचा जो आकार आहे तो असा कट करून घ्यायचा आहे. तर आता एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने सांगते, जास्त झंझटच नाही. तर इकडून वाढलं आपण अर्धा इंच, ठीक आहे. तर आपली कटोरी आहे 6 इंचाची, 5 इंच झालेली आहे. तर आपण आता इथं बरोबर 1 इंच वाढा आणि इकडून वाढा 1 इंच, ठीक आहे. आता आपण काय करू, असं आखून घेऊ, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला घ्यायची कटोरीचं असं 3 इंच ह्या साईडनं खाली. तर हे बघा, इथे असं ओळखून करून ठेवायचे. तर इथे घेतले आपण 4 इंच, ठीक आहे. आणि आता आपल्याला वाढायचं इथे 0.75 इंच, इथे थोडंसं 0.75 इंच, इथे असं करत करत आपल्याला 1 इंचाचा आकार देऊन घ्यायचा आहे, ठीक. तर आता आपण जे गोल टिंब दिलेले आहे तर त्या गोल टिंबाला आणि ते थोडंसं असे आखून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला जे गोल टिंब करेल आहे तर त्याच्यानं असं आखून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीची कटोरी. आणि आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे 3 इंचाचा किंवा 3.5 इंचाचा. तर इथे मी घेतलेला आहे बरोबर 2.75 इंचाचा. आणि त्यानंतर आहे ना इथं 1 इंच हे ठेवायचं कट आणि 1 इंच या साईडने ठेवायचं. आता आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे जॉईंट. तर इथे आता झालेली जॉईंट कटोरी. आता आपण याचं कटोरी कट करून घेऊ. इथे असं मस्त कट करून घ्यायचा, ठीक आहे. आता बरोबर आकार देत चालायचा. एकदम छान अशी मस्त कटोरी तयार झालेली आहे आपली. आता काय करायचं आहे, इथे आपण बरोबर आपण घेऊ, ठीक आहे. आता इथे आपले 3 इंच झालेले आहे. ते बघा, आता तुम्हाला जर काही दिसलं नसेल कॅमेऱ्यातून, पण मला ते आपल्या कागदाचे जे आहे ना तर तुम्हाला दाखवते मी आता कशी झालेली आपली कटोरी. तर हे बघा, मस्त असा छान आकार आलेला आहे कटोरीचा, एकदम ओके आणि टोकदार कटोरी झालेली आहे. तर आपण काय करायचं, आता जो आपला साईड पीस आहे तो अलगद घ्यायचा आणि ते उचलून बघायचा झाली की नाही आपली कटोरीचा एकदम व्यवस्थित आणि ओके माप. तर हे बघा, तर इथे झालेलं आहे आपला कटोरीचा माप.
चला तर मग आता आपण घेऊ क्रॉसपट्टी लगेच काढून घेऊ. तर आपण घेतलेले याचं इंच घेतलं होतं मोजून. आता आपण हे इंच मोजून घेतलं होतं याचे, तर आपण एकदम व्यवस्थित घेतलंच आहे करून. आपण घेतलं ते 5.5, 5 घेतलं ते, तर आपल्याला आता राहिलेला 3 इंच आपल्याला क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. तर बघा आता इथे 3 इंच, तर आपण एक घेतलेली आहे फिटिंगची 11 इंच. तर आता आपण हा 11 इंच इथपर्यंत घेतला. आता ह्या साईडने घ्यायचे आपल्याला 3.5 इंच, म्हणजे क्रॉसपट्टी एकदम व्यवस्थित आणि क्रॉस येते. आणि ह्या साईडने घ्यायचं फक्त आपल्याला 30, म्हणजे अर्धा निम्म ह्या साईडकडून आपलं जे कंबर फिटिंग असते ना तिकडून अर्धा इंच कमी घ्यायचा, काजी बटनाच्या साईडला अर्धा इंच वाढून घ्यायचा. तर आता आपण आहे ना आता टेपच्या सरांना असे क्रॉस घेत चालायचा. तर आता आपली क्रॉसपट्टी तयार. तर हे बघा आता मी इथे कट करून घेते. आपली क्रॉसपट्टी झालेली तयार. तर आता तुम्हाला मी लगेच दाखवते. एक क्रॉसपट्टी आपण बाजूला करून ठेवू, काढून ठेवू. त्यानंतर आता इथे आपला जो कटोरीचा भाग आहे आता तो आपण नाकाच्या बोटांना हे जर केलं तर एकदम छान व्यवस्थित आकार होऊन जातोच. पेपर तर बघा, तर इथे आता असे कटोरी घेऊन घ्यायची. त्यानंतर आपल्या कटोरीचं आणि याचा काही कमी जास्त तुम्हाला कुठं वाटतोय का, तर हे बघा एकदम छान अशी परफेक्ट कटोरी तयार. तर एकदम व्यवस्थित झाली ना. तर चला आता आपला समोरचा व पाठीमागचा भाग पूर्ण झालेला आहे. तर हे बघा इथे पाठीमागचा भाग, तर तुम्हाला पाठीमागचा भाग हे दाखवते मी, पाठीमागच्या भागावरच ठेवून दाखवते. तर हे बघा पाठीमागचा भाग तर झाला आपला पूर्ण, आताच राहिला समोरचा भाग. तर हे बघा एकदम व्यवस्थित तुम्हाला मी दाखवते आपली किती मस्त अशी छान कटिंग झालेली आहे. अर्धा भाग तर आपण समोरचा कटच करून घेतला आहे, तुम्हाला माहिती आहे, जेणेकरून इथं गोळ पडू नये म्हणून समोरच्या भागामध्ये चेस्टमध्ये. आणि त्यानंतर आहे ना आता कटोरी आहे, तर ही कटोरी इथे ठेवून द्यायची आता. तर इथे ही कटोरी इथे ठेवल्याच्या नंतर आता आपल्याला ठेवायचं आहे तर आता इथे कटोरी ठेवल्याच्या नंतर आता आपल्याला ठेवायचं इथे क्रॉसपट्टी. तर हे बघा, आता ठेवली आपण क्रॉसपट्टी. तर एकदम असं परफेक्ट झाली की नाही आपला समोरचा आणि पाठीमागचा भाग एकदम नवीन ताईंना, जे नवीन ताई. तर आपण आहे ना आता पेपर घेतलेला आहे. तर हे बघा, जी बंद बाजू असती तर ती या साईडनं ठेवायची, म्हणजे आपण ज्या या साईडनं बसतो त्याची उघडी बाजू ठेवायची, पेपर असो किंवा पीस ब्लाऊज पीसची. तर हे बघा असं ठेवायचं. तर आपण एकच पेपर घेतलेला आहे, कारण की ना पेपरवर हे होत नाही म्हणून व्यवस्थित कटिंग करता येत नाही. तर आता इथे बाई घेतलेली आपण, आपली बाई आहे 5.5, जो बेताचा ब्लाऊज आहे ते. आता 5.5 म्हणल्याच्या नंतर आपण घेऊ 6.5 इंच. तर हे बघा, आता इथे घेतली मी 6.5, ठीक आहे. तर तुम्ही बघितलं हे भाग झालेला आहे 6 इंचाचा. आपलं बॉक्स कुठे येऊ लागलं आहे, बरोबर 6.5 वर येऊ लागलेलं आहे बॉक्स. तर आपण 6.5चा न घेता आपण 7.5चा घेणार आहे, कारण की आपलं फिटिंग जे असतं ना त्याच्यामध्ये. तर बघा मी 7.5चं घेतले आणि तुम्हाला सांगायच्या अगोदरच मी इकडे खाली आखून घेतले. तर इथे बरोबर आपण असा चौकोनी बॉक्स करून घेऊ, जेणेकरून तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने अशी बाही कटिंग करता येईल. आता इथे 6 3, आता हे 6.5चा घेतला आहे, अंदाजानुसार घेतलेला आहे, आपल्याला जेवढं 6.5 किंवा 7 लागेल तेवढं बाईच्या हिशोबात घेतलेलं आहे. आता आपण काय करणार इथे बरोबर 6.5. आता आपण आहे ना अशी कटोरी टाकून ठेवणार, आपलं टेप टाकणार आहे. टेप टाकल्याच्या नंतर इथं बरोबर असं उचलून घ्यायची आणि इथं असा भाग आखून घ्यायचा, ठीक आहे. आता भाग आखल्याच्या नंतर आणखीन इथं यायचं, चौपट भाग करून घ्यायचा, इथे पूर्ण असं आखून घ्यायचं आहे. इथे काही टेपची काही इंचची काही गरज नाही आहे, फक्त अर्धाला अर्धा आणि इथून अर्धाला अर्धा करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपली बाही ना तर आपल्याला आता आकार देत जायचा आहे, ठीक आहे. तर हे बघा अशी छान आपली बाईचा आकार झालेला आहे. तर हे बघा आता आपण ही बाई कट करून घेऊ.
तर ही बाही झालेली आहे आपली तयार. तर चला मग आता आपण काय करू, जे पेपर ब्लाऊज कटिंग केलेले पेपरची, तर आपण बघून घेऊ, बघू तिथं बसते नाही व्यवस्थित कटोरी आपली बाही. तर हे बघा, हे मापे मी असे ठेवले बाजूला करून. तर आता बघून घेऊ. आता आपल्या इथे ना टक्स निघू लागला, कारण की ना मी ना इथे टाचन पिन किंवा काहीतरी लावायला पाहिजे होतं, पण आता माझ्याकडे टाचन काही एवढ्या वेळात काही सापडणार नाही, त्याच्यामुळे मी असं तुम्हाला तात्पुरतं मी दाखवणार आहे लावून. तर हे बघा, हे झालेलं आहे आपलं पीस. आता इथे ना बाही, तर हे बघा एकदम मस्त अशी छान बाही जॉईंट होईन. आता हा बाजू ती खडची आहे समजून घ्यायची. तर आता बाही लावताना ना आपल्याला शोल्डरवर ठेवायचं. तर बघा किती छान आणि मस्त एकदम व्यवस्थित आकार झाला का नाही. तर हे बघा, अशी शिलाई मारत मारत असं एकदम व्यवस्थित आपली फिटिंग इथून तिथपर्यंत होती. तर कसं वाटलं आजची कटिंग तर कमेंट्समध्ये. अशा पद्धतीची आपली कटिंग झालेली आहे तयार, पेपर कटिंग. तर ज्या नवीन तयार असेल तर त्यांना नक्कीच बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशी सोपी पद्धतीने झालेली आहे आपली कटिंग, बघू शकता तुम्ही. आता हे बघा, मी तुम्हाला क्रॉसपट्टी काढून दाखवते. झाली क्रॉसपट्टी निघली, एकदम व्यवस्थित मापत होती ना. तर चला आता तर इथं आहे आपलं काय म्हणते साईड पीस कटोरी जॉईंट केला आहे. तर हे बघा, आता मी कटोरी तुम्हाला काढून दाखवते, ठीक आहे. आता त्यानंतर तुम्हाला मी साईड पीस आहे तो कट काढून दाखवते. तर इथे आलेली आपली बाही, तर बाही अशी जॉईंट करून घ्यायची. तर हे बघा, झालं आपल्याला पूर्ण पार्ट तयार. वाटली माझी आजची पेपर कटिंग तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता ब्लाऊज कटिंगच्या वेळेस.